एकनाथ खडसे आणि आमदार चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये चांगलंच शब्दयुद्ध रंगलेलं आहे. संपत्तीवरून आरोप आणि प्रत्यारोप रंगतायत. तसंच एकनाथ खडसे यांची 34 एकर जमीन होती, मात्र ही 34 एकर जमीन आता 100 एकरांपर्यंत जाऊन कशी पोहोचली असा सवाल चंद्रकांत पाटील यांनी विचारलाय.
अहो, मला नका सांगू, मी मुक्ताईनगरमध्ये होतो, त्याच गावच्या बाबळीन त्याच गावची पोरे. मला नका सांगू हे किती एकर जमीन तुमच्याकडे होती. माझ्याकडे सगळे पुरावे, तुम्ही एका दिवशी या, समोर समोर तुम्हाला दाखवतो. 34 एकर जमीन होती, 100 एकर जमीन कुठून आली? 34 एकर जमीन होती, पुरावे आहे माझ्याकडे, पुराव्याने बोलेल मी. कागदपत्र तुम्हाला पुरावे पाहिजे, पुराव्याने बोलेल. आणि जमीनदाराचा पोरगा होता तर चांगला आहे, तुम्हाला शुभेच्छा आहे आमच्या. तुम्ही सोन्याच्या चमचा घेऊनच जन्माला आले. मुक्ताईनगर, कोथळी गाव, सारबर्डी गाव, हरताळे गाव, मुक्ताईनगर गाव तुम्हाला पाहिलं आहे.
मी काही हवालदाराचा मुलगा होतो का कशाचा होतो? माझ्या हिशेबावर असेल जमीन ती 34 एकर, पण माझ्या सगळ्या कुटुंबाची जमीन जी आहे त्या कालखंडामध्ये मी अज्ञान पालन होतो आणि 7 वर्षाचा असताना माझ्या वडिलांनी ते जमीन माझ्या नावावर लावलेली होती. म्हणजे असे आमची फॅमिली ही अशी होती, काही एखादा हप्ते घेणाऱ्या माणसाची नव्हती, शेती करणाऱ्या माणसाची जमीन होती. तुमच्याकडे कुठून आले एवढे मालमत्ता, जरा जाहीर करा. 50 खोके सब कुछ ओके म्हणून म्हणतात, त्याच्यामधनं आलं मी समजू शकतो, पण एखादा हवालदाराचा मुलगा हे घेऊ शकतो हे मला मान्य आहे.